मैं गांधी की तरह इस कानून को फाड़ता हूं, ये अनकॉन्स्टिट्यूशनल है सर.
कहते हैं कि ये बिल गैर संवैधानिक है, तो आप बताइए गैर संवैधानिक कैसे है?
इस देश में झगड़े पैदा करने का काम बीजेपी करना चाहती है.
आज किस लिए बिल फाड़ दिया?
हम इस देश के मालिक हैं. भारतीय जनता पार्टी के अंदर मुकाबला चल रहा है कि खराब हिंदू कौन बड़ा है.
को पता है कहां कहां इनकी डबल इंजन की सरकार ने लोगों को रास्ते पे ईद का नमाज भी पढ़ने नहीं दिया, और ये बात करेंगे, और ये बात करेंगे.
क्या भगवान कृष्ण से पहले इस्लाम धर्म आ गया था क्या?
तो ये जो बात कह रहे कि ये बिल असंवैधानिक है, असंवैधानिक काम तो उन्होंने किया है जो बिल फाड़ने का काम किया है.
क्या धमकाना चाहते हो भाई? संसद का कानून है, सबको स्वीकार करना पड़ेगा. स्वीकार नहीं करेंगे मतलब क्या है? कैसे बोल सकते हैं कोई?
महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
नमस्कार, मी विजय चोरमारे. Maharashtra दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण वक्फ सुधारणा विधेयकासंदर्भात बोलणार आहोत. संसदेत 2 दिवस घमासान चर्चा झाली आहे. त्या चर्चेत आपण फार खोलात शिरणार नाही, पण एकूण या विधेयकाच्या संदर्भात बोलणार आहोत. हे विधेयक, त्या पाठीमागचा सरकारचा हेतू काय आहे हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा अशी सुरुवातीलाच मी विनंती करतो. तर मंडळी, वक्फ सुधारणा विधेयकाचं ना नोटाबंदीच्या सारखं झालंय. म्हणजे आपल्याला आठवत असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटाबंदीचा निर्णय जाहीर केला. आज रात 8 बजे असं त्यांनी सुरू केलं आणि तो निर्णय जाहीर केल्यानंतर सामान्य माणसांना विनाकारण उकळ्या फुटत होत्या, आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. बरं झालं मोदींनी नोटाबंदी केली, श्रीमंतांची ठासली. पुढे आपल्याला माहिती आहे की नोटाबंदीच्या निर्णयामुळं लघु मध्यम उद्योगांच्यावर किती परिणाम झाला, छोट्या व्यावसायिकांच्यावर तिथं किती परिणाम झाला आणि अंतिमतः त्याची झळ सामान्य माणसालाच बसली. म्हणजे श्रीमंतांची ठासली म्हणून जो असा आनंदानं नाचत होता त्या सामान्य माणसाचीच खरं अंतिमतः त्या नोटाबंदीच्या निर्णयानं ठासली होती हे आपल्याला दिसून आलं. आता वक्फ सुधारणा विधेयकाचं तसंच झालंय. काहीच संबंध नाही देणं ना घेणं, पण हिंदूंना उगाचच उकळ्या फुटायला लागल्या आहेत. त्यांना वाटतंय बरं झालं मोदी सरकारनं मुसलमानांची ठासली. म्हणजे एकीकडं देशाची सार्वजनिक संपत्ती, सार्वजनिक मालमत्ता या सरकारनं मोठ्या प्रमाणावर खाजगी उद्योजकांना दिलेली आहे. सरकारची संपत्ती मातीमोल भावानं निकालात काढलेली आहे, त्याबद्दल कुणालाच काही वाटत नाही. प्रत्येक आघाडीवर केंद्र सरकारला नाचक्कीला सामोरं जावं लागतंय. त्या सगळ्यावरून लक्ष वळवण्यासाठी हे वक्फ सुधारणा विधेयकाचा उपयोग करून घेतला जातोय. म्हणजे मुसलमानांची ठासली जाते यातच हिंदूंना आनंद झालाय, परंतु हा सरकारी वरवंटा कधी त्यांच्याकडे येईल हे सांगता येत नाही.
अमरिंदर राजा वारिंग नावाचे काँग्रेसचे पंजाबमधले खासदार आहेत, त्यांचं या संदर्भातलं भाषण जे लोकसभेतलं होतं अप्रतिम भाषण होतं. त्यांनी नेमकं या विधेयका पाठीमागच्या सरकारचा उद्देश आणि सगळं मर्म उलगडून दाखवलं. खरं तर त्यांनी या विधेयकाच्या संदर्भातला भविष्यातला धोकाही सांगितलाय.
और किसी धार्मिक स्थानों पर तो लिमिटेशन एक्ट लागू नहीं होता, इनके ऊपर क्यों? आप जानबूझकर इनको अपनी लात के नीचे से दबाना चाहते हो, इनकी छाती पर चढ़ना चाहते हो, जानबूझ के मुसलमान को मारना चाहते हो, जानबूझ के इस देश में मिनॉरिटीज को खत्म करना चाहते हो।
ये वर्ड जो है ना, इसको एक्सपांस कर देना।
ये पहला हमला। ये बताएंगे कि ये प्रैक्टिसिंग मुस्लिम है या नहीं है? ये सरासर अन्याय है। कल को श्रोमणी गुरुद्वारा प्रबंधक कमेटी 1925 का सिखों का जो एक्ट है, आप उसमें भी संशोधन करेंगे। आपको लगता है पहले मुस्लिम मारेंगे, फिर सिख मारेंगे, फिर क्रिश्चियन मारेंगे? ये आपकी सोच है और मैं बिल का विरोध करता हूं, विरोध करता हूं।
Word should be deleted from the record.
ते ज्यावेळी बोलत होते त्यावेळी मला मार्टिन निलोमर या जर्मन कवीची कविता आठवत होती. त्या कवितेचा मराठी आशय असा आहे, ते आधी मुसलमानांना मारायला आले त्यावेळी मी काही बोललो नाही कारण मी मुसलमान नव्हतो. नंतर ते दलितांसाठी आले, मी त्यावेळी काही बोललो नाही, गप्प बसलो कारण मी दलित नव्हतो. नंतर ते ओबीसींसाठी आले, त्यावेळी मी गप्प बसलो कारण मी ओबीसी सुद्धा नव्हतो. ते शेवटी मला मारायला आले तेव्हा मी एकटा होतो. मला वाटतंय अमरिंदर राजा वारिंग यांच्या भाषणात हाच आशय होता. त्यांचं म्हणणं होतं की आज मुस्लिमांच्या नाड्या आवळल्या जात आहेत, उद्या ते ख्रिश्चनांच्यावर चाल करून जाऊ शकतात, परवा त्यांचा वरवंटा शिखांच्यावर येऊ शकतो, असा एकूण त्यांच्या भाषणात आशय होता. आणि खूप उत्तम हे राजा वारिंग यांचं भाषण होतं. खरं तर संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी हे विधेयक मांडलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की या संदर्भात या विधेयकावर समितीनं चर्चा करण्यासाठी 8 तासांचा वेळ केला आहे, तो वाढवला जाऊ शकतो वगैरे हे त्यांनी सांगितलं. म्हणजे यापूर्वी हे विधेयक गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये लोकसभेत सादर करण्यात आलं होतं, परंतु तीव्र विरोध झाल्यामुळे ते संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आलं, ज्यामध्ये वेगवेगळ्या पक्षांचे सुमारे 31 खासदार होते. तर हे याच्या या आधी म्हणजे 2022 मध्ये हरनाथ सिंग यादव यांनी प्रायव्हेट मेंबर बिल या संदर्भातलं सादर केलं होतं. म्हणजे हे 2024ला ऑगस्टमध्ये सादर केलेल्या बिलाच्या आधी सुद्धा एक प्रायव्हेट बिल या स्वरूपातलं आलं होतं. तेव्हापासून या विषयाला तोंड फुटलेलं होता वक्फ संदर्भातल्या, आणि सातत्याने या वक्फ संदर्भात काही गैरसमज पसरवले जात आहेत. 2009 नंतर वक्फची मालमत्ता संपत्ती दुप्पट झालेली असा एक गैरसमज सातत्यानं पसरवला जात होता.
म्हणजे सरकारचं म्हणणं आहे की हे विधेयक जे सुधारणा विधेयक आहे ते वक्फच्या मालमत्तेचा अधिक चांगल्या प्रकारे उपयोग करण्यासाठी आहे. मात्र विरोधकांना ते मान्य नाही. विरोधकांचं म्हणणं आहे की सरकार या विधेयकाच्या नावाखाली वक्फच्या मालमत्तेवर कब्जा करू इच्छित आहे. आता वक्फ म्हणजे काय या संदर्भात अनेक लोकांचे गैरसमज आहेत, त्यांना नेमकं काय हे समजत नाही. तर वक्फ म्हणजे कोणतीही चल किंवा अचल संपत्ती इस्लाम धर्म मानणाऱ्या व्यक्तीनं अल्लाच्या नावानं किंवा धार्मिक आणि सामाजिक कल्याणाच्या नावानं दान केलेली असते. ही दान केलेली संपत्ती असते, तिला वक्फ म्हणतात. म्हणजे एकदा दान केलेली वक्फ संपत्ती कायमस्वरूपी धार्मिक किंवा सामाजिक सेवेसाठी समर्पित राहते. ती संबंधित मालकाला वाटलं आपल्याला परत हवी तर ती परत मिळत नाही. ही दान केलेली संपत्ती वक्फ म्हणजे वक्फ. या विधेयकातलं जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते समजून घेऊया. म्हणजे वक्फ बोर्ड व्यवस्थापन आहे, तर त्या देशभरात 32 वक्फ बोर्ड आहेत. वक्फ बोर्डामध्ये सदस्यांची निवड केली जाते आणि ते एक अध्यक्ष निवडतात. सरकार एक मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO नियुक्त करतं. वक्फच्या मालमत्तेच्या व्यवस्थापनासाठी मतवल्ली नियुक्त केले जातात. ते संपत्तीचे थेट नियंत्रण ठेवतात आणि उत्पन्नाचा एक ठराविक भाग वक्फ बोर्डाला देतात. म्हणजे ज्या व्यक्तीनं सलग 5 वर्षे मुस्लिम धर्माचा स्वीकार केलेला आहे तोच वक्फसाठी मालमत्ता दान करू शकतो, हे सुद्धा यातलं लक्षात घ्यायला पाहिजे. आता जिल्हाधिकाऱ्यांना वक्फच्या दाव्याबाबत अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार या नवीन सुधारणा विधेयकात देण्यात आलेला आहे. सरकारच्या ताब्यात असलेल्या मालमत्तांच्यावर वक्फचा दावा जिल्हाधिकाऱ्यांच्या अहवालावर अवलंबून असेल, हे यातली अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे एखाद्या मालमत्तेसंदर्भात वाद असेल तर त्या संदर्भात संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी निर्णय देऊ शकतात. याला आक्षेप असण्याचं कारण असं आहे की जिल्हाधिकारी हे सरकारी नोकर असतात. बहुतेक जिल्हाधिकारी हे त्या त्या राज्याच्या प्रमुखांच्या, तिथली सत्ता ज्यांच्याकडे आहे त्या सत्तेतल्या लोकांच्या इशाऱ्यावर चालत असतात. त्यामुळे जिल्हाधिकारी या संदर्भात स्वतंत्रपणे स्वतःच्या बुद्धीनं निर्णय घेऊ शकणार नाहीत. कारण जे सरकार असेल, सरकारच्या मधल्या लोकांची जी इच्छा असेल त्यानुसार त्यांना निर्णय घ्यावा लागेल. आता या नवीन सुधारणा विधेयकात वक्फ बोर्डाचा जो सर्वेक्षणाचा अधिकार आहे तो सर्वेक्षणाचा अधिकार काढून घेण्यात आला आहे आणि जिल्हाधिकारीच त्या संदर्भात ती संपत्ती वक्फची आहे की वक्फ आहे की नाही या संदर्भात निर्णय घेतील. सेंट्रल वक्फ काउन्सिलमध्ये 2 बिगर मुस्लिम सदस्यांचा समावेश करण्यात आला. हे एक अत्यंत महत्त्वाची यातली गोष्ट आहे. शिवाय मुस्लिम सदस्यांच्या मध्ये 2 महिलांचा समावेश बंधनकारक करण्यात आलेला आहे. शिया, सुन्नी, बोहरा आणि आगाखानी यांच्यासाठी स्वतंत्र बोर्ड स्थापन करण्याचा प्रस्ताव आहे. आपल्या लक्षात असेल की एकीकडे भारतीय जनता पक्ष मुसलमानांच्या संदर्भात सातत्यानं पक्षपाती वागत आलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे लोकसभेत जे 240 खासदार निवडून आल्यात त्यात मुस्लिम खासदार नाही हे लक्षात घ्यावं लागेल. आणि त्यामुळे सातत्यानं मुस्लिम समाजाचं राजकारण करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी आतापर्यंत बोहरा वगैरे या लोकांना जवळ करून आपण कसे मुस्लिमांच्या तारणहार आहोत, मशीहा आहोत असं एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्याचाच भाग म्हणून शिया, सुन्नी, बोहरा आणि आगाखानी यांच्यासाठी स्वतंत्र बोर्ड स्थापन करण्याचा हा प्रस्ताव आहे. तर विरोधकांचं या संदर्भातलं म्हणणं आहे की सरकार वक्फच्या संपत्तीवर नियंत्रण ठेवू इच्छित आहे आणि मुस्लिम समाजाच्या जे धार्मिक अधिकारांमध्ये हस्तक्षेप करू इच्छित आहे. एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांनी या विधेयक तर हे त्यांनी म्हटलंय की संविधानाच्या विरोधात आहे आणि धार्मिक स्वातंत्र्याचं उल्लंघन करणारं हे विधेयक आहे.
गांधी की तरह इस कानून को फाड़ता हूं। ये अनकॉन्स्टिट्यूशनल है सर। इस देश में झगड़े पैदा करने का काम बीजेपी करना चाहती है। ये बिल का मकसद सिर्फ मुसलमानों को जलील और रुसवा करना है, मुसलमानों को दूसरे दर्जे का शहरी बनाने का इनका मकसद है। सर, अगर आप हिस्ट्री को पढ़ेंगे तो महात्मा गांधी उस वक्त के व्हाइट अफ्रीका में सफेद फाम अफ्रीका के कानून को महात्मा गांधी ने कहा था कि ये मेरा कॉन्शियस इसको मानता नहीं है, मैं इस कानून को कबूल नहीं करता हूं। तो महात्मा गांधी ने क्या किया, उन्होंने उस कानून को फाड़ दिया। तो मैं गांधी की तरह इस कानून को फाड़ता हूं। ये अनकॉन्स्टिट्यूशनल है सर। इस देश में झगड़े पैदा करने का काम बीजेपी करना चाहती है मस्जिद और मंदिर के नाम पर, इसीलिए मैं इसका कंडेम करता हूं।
विरोधकांनी या विधेयकामागे भाजपचा खरा उद्देश हा मुस्लिम समुदायाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक स्वायत्ततेवर अंकुश ठेवण्याचा आहे आणि वक्फची संपत्ती आहे, वक्फ संपत्तीवर सरकारी नियंत्रण वाढवणे हा त्याचा आदेश आहे असं त्यांचं म्हणणं आहे. विरोधकांच्या म्हणण्यानुसार वक्फ बोर्डात गैरमुस्लिम सदस्यांचा समावेश, वक्फ बाय युजर संकल्पनेची समाप्ती आणि जिल्हाधिकाऱ्यांना वक्फच्या संपत्तीच्या मालकीचा निर्णय घेण्याचा अधिकार देणे यामुळे मुस्लिम समाजाच्या अधिकारांच्यावर बंधनं येतील, आघात होईल. काही विरोधी नेत्यांचं मत आहे की भाजपकडून हे विधेयक मुस्लिम विरोधी भावना भडकावून आपला हिंदू मतदारसंघ मजबूत करण्यासाठी वापरत आहे. म्हणजे भाजपला या विधेयकाच्या माध्यमातून धार्मिक ध्रुवीकरणाचं राजकारण करायचं आहे. सरकारचं म्हणणं आहे की हे विधेयक वक्फच्या मालमत्तेचं व्यवस्थापन आणि वाद सोडवण्यासाठी आणलं गेले. मात्र मुस्लिम समाजातील अनेकांना वाटतं की वक्फच्या संपत्तीचा उपयोग भविष्यात मुस्लिम समाजासाठी होणार नाही, तर सरकार हस्तक्षेपामुळे तो इतर उद्देशांसाठी ही मुस्लिम वक्फ संपत्ती आहे ती सरकारी हस्तक्षेप त्यात वाढेल, इतर उद्देशांसाठी ती वापरली जाईल. सरकारनं हे विधेयक वक्फ संपत्तीच्या व्यवस्थापनात पारदर्शकता, कार्यक्षमता आणि जबाबदारी आणण्यासाठी असल्याचं सांगितलं जातं.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि अल्पसंख्याक कार्यमंत्री किरण रिजिजू यांनी असा दावा केला आहे की हे विधेयक वक्फ बोर्डातली अनियमितता आणि भ्रष्टाचार दूर करेल, त्यामुळे सामान्यतः मुस्लिमांना, विशेषतः गरीब मुस्लिमांना आणि महिलांना त्याचा फायदा होईल. त्यांच्या मते वक्फ संपत्तीचा योग्य वापर आणि संरक्षण हे या विधेयकाचे मुख्य उद्दिष्ट आहे. यातून भाजप आपले सबका साथ सबका विकास या घोषणाला बळकटी देण्याचा प्रयत्न करते. त्यामुळं व्यापक जनसमुदायात सर्वसमावेशकतेची प्रतिमा निर्माण करण्यास मदत होईल. आता यातलं म्हणजे वक्फ बोर्डावर दोन बिगर मुस्लिम सदस्य घेणे या संदर्भात असं म्हणणं आहे की तुमच्या हिंदू देवस्थानावर तुम्ही मुस्लिम सदस्य घ्याल का? म्हणजे हा धार्मिक मुद्दा असताना सरकार यात कशा रीतीनं वेगवेगळ्या राजकीय चाली खेळते हे लक्षात घ्यावं लागेल. हे विधेयक सादर होण्यापूर्वी दोन गोष्टींची सातत्याने चर्चा होत होती. म्हणजे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री तेलुगू देसम पक्षाचे चंद्राबाबू नायडू आणि जनता दल JDUचे, जनता दल युनायटेडचे नितीश कुमार हे दोन नेते या संदर्भात काय भूमिका घेणार? कारण चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार हे म्हणजे भारतीय जनता पक्षासोबत असले तरी सुद्धा ते सेक्युलर विचारधारेचे नेते आहेत असं मानलं जातं. त्यामुळे त्यांच्या भूमिकेवर जर मुस्लिम समाजाशी संबंधित एवढा व्यापक प्रश्न असताना ते इथं सरकारची साथ देणार का हा मुद्दा होता. तर त्यांनी सरकारची साथ दिलेली आहे. चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी या संदर्भात काही अधिकृत विधानं केलेली नाहीत, त्यांचे अधिकृत स्टेटमेंट आलेले नाहीत, पण त्यांनी जी लोकसभेत मतदानाच्या वेळी भूमिका घेतली मला वाटतं तीच त्यांची स्टेटमेंट आहे. चंद्राबाबू नायडू यांच्यासाठी आता लगेच काही निवडणुका कुठल्या नसल्यामुळे त्यांच्यासाठी काही फार तातडीने त्याची प्रतिक्रिया येण्याची शक्यता नाही, पण नितीश कुमार यांच्यासाठी मात्र याची प्रतिक्रिया येऊ शकते. त्याचं कारण असं की बिहारच्या विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. बिहारमध्ये मुस्लिम समाज नितीश कुमारांच्या सोबत बऱ्यापैकी असतो आणि नितीश कुमार हे समाजवादी परंपरेतले असल्यामुळं मुस्लिम समाजाच्या संदर्भात असं सरकार काही धार्मिक ध्रुवीकरणाच्या उद्देशानं निर्णय घेत असेल तर त्या संदर्भात विचारपूर्वक निर्णय घेतील अशी एक अपेक्षा होती. पण अलीकडं नितीश कुमारांची शारीरिक मानसिक अशी अवस्था बघितली तर मला वाटतं नितीश कुमार असा काही निर्णय घेण्याच्या परिस्थितीत नाहीत. कारण अलीकडच्या काळात सार्वजनिक समारंभातलं नितीश कुमार यांचं काही वर्तन आहे ते वर्तन काय त्यांची एक शारीरिक परिस्थिती प्रकृती नीट आहे असं सांगणारी नाही. त्यामुळे मला वाटतं त्यांच्याकडून तसा निर्णय घेतलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, नितीश कुमार यांचा एकनाथ शिंदे होणार केला भारतीय जनता पक्षाकडून केला जाणार याबद्दलही कुणाच्या मनात शंका नाही, कारण एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात निवडणुका लढवल्या आणि त्यांना मुख्यमंत्री पदावरून बाजूला करून भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री झाला. आता नितीश कुमार तिथं मुख्यमंत्री आहेत, पण तिथं निवडणुकीनंतर नितीश कुमार मुख्यमंत्री राहणार नाहीत, तिथं भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री होईल. जर तिथं भाजप आणि जेडीयूचं सरकार आलं तर नितीश कुमार यांना बाजूला केलं जाईल, तसा भारतीय जनता पक्षाचा निर्णय झालेला असावा असं मानलं जातं. अशा परिस्थितीत नितीश कुमार यांनी इथं लोकसभेत भारतीय जनता पक्षाला या संदर्भात साथ केलेली आहे. त्यामुळं आपोआपच बिहारमधला मुस्लिम मतदार नितीश कुमार यांच्यापासून बाजूला जाईल आणि त्याचा फटका नितीश कुमार यांना मोठा निवडणुकीत बसेल आणि ते भारतीय जनता पक्षाला तेच हवं आहे, नितीश कुमार यांच्या जागा कमी होणं, कारण तेवढाच फायदा भारतीय जनता पक्षाचा होऊ शकतो. त्यामुळं हे राजकारण ही त्या संदर्भात एक सातत्याने चर्चा असायची की ज्यावेळी काही महत्त्वाचे निर्णय असतील त्यावेळी चंद्रबाबू आणि नितीश कुमार काही स्वतंत्रपणे सरकारच्या विरोधात निर्णय घेऊ शकतील, पण वक्फ सुधारणा विधेयकासारखा अत्यंत महत्त्वाचा विषय असताना सुद्धा या दोघांनी असा काही वेगळा निर्णय घेतलेला नाही. हे सुद्धा मला वाटतं पुढे भविष्यातल्या राजकारणाच्या दृष्टीनं खूप सूचक आहे. धन्यवाद.